नमस्कार मित्रांनो, मी बना जाधव. माझ्या संगीत साधना चॅनलवरून अभंग तुकोबाचे हे नवीन सदर मी आपल्यासमोर सादर करीत आहे. आजचा जो अभंग आहे संत तुकोबांचा गाथेतील पहिला अभंग, समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. आणिक न लगो लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दूषित झणी झडो देशी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. तेथे माझी हरी वृत्ती राहो. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. आणि न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. तेथे माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दूषित दूषित झणी जडो देशी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, समचरण दृष्टी विटेवरी साजिरी. श्री क्षेत्र पंढरपूरला कमरेवर हात ठेवून उभ्या असलेल्या विठ्ठलाचे वेड सर्वच संतांना लागले. त्यामध्ये 16व्या शतकातील देहूगावचे श्री संत तुकाराम महाराज त्याच संत मालिकेतील. वरील अभंगात विटेवर उभ्या असलेल्या सर्वांचा सांभाळ करणाऱ्या विठ्ठलाचे वर्णन तुकोबांनी केले आहे. या अभंगात महाराज म्हणतात, विटेवर उभा असणाऱ्या विठ्ठलाची मूर्ती समचरण आहे, म्हणजे सर्व प्राणी मात्राकडे विठ्ठल समदृष्टीने पाहत आहे असेच मला वाटते, असे तुकोबा म्हणतात. देवा, तुझी ती साजिरी मूर्ती म्हणजे अत्यंत सुंदर, आकर्षक, देखणी आणि मनाला प्रसन्न करणारी आहे. जी मूर्ती पाहिल्यावर डोळ्यांना आणि मनाला सुखाची अनुभूती येते. देवा, तुझी मूर्ती साजिरी आहे, तुझ्या त्या मूर्तीकडे माझे सदैव लक्ष राहो. तुझ्या त्या सगुण मूर्तीकडे पाहिले की मला वाटते या मायावी दुनियेत अनेक माईक पदार्थ समोर येतील, पण ते मला नको आहे. भगवंताची समतोल किंवा स्थिर वृत्ती दर्शवणारी दोन्ही पाय समान असलेली मूर्ती आणि स्थिरता व समतोल समभावाचे प्रतीक आहे. या अभंगात तेथे माझी हरी वृत्ती राहो या कडव्यात वृत्ती हा शब्द आलेला आहे. वृत्ती ही आपल्या विचार करण्याच्या आणि वागण्याच्या पद्धतीवरून ठरणारी आपली सारासार वैचारिक दिशा आहे. तेथे दूषित क्षणी जडो देशी या कडव्यात दूषित हा शब्द आलेला आहे. दूषित म्हणजे एकाग्र नसलेले मन, व्यग्र, अशांत किंवा चिंताग्रस्त अवस्था होय. डोक्यात विचार येतात त्यावेळी मन स्थिर नसते, त्याला दूषितपणा असे म्हणतात. वरील कडव्यात झणी हा शब्द आलेला आहे. झणी म्हणजे एखाद्या गोष्टीची शक्यता दाखवणारा शब्द. संत साहित्यात झणी हा शब्द अनेक ठिकाणी वाचावयास मिळतो. वरील अभंगाच्या दुसऱ्या कडव्यात तेथे माझे अर्थ नको देवा, अर्थ ह्या शब्दाचा अर्थ थोडक्यात असा तीव्र इच्छा, वेदना किंवा संकटातील अवस्था दर्शवण्यासाठी अर्थ हा शब्द वापरतात. मित्रांनो, हा पहिला अभंग मी आपल्या समोर सादर केला आहे. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. अनेक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दूषित झणी जडो देशी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हावर मन, जे जे कर्म धर्म नाशिवंत. तर मित्रांनो, माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्य तुकोबा समर्थ समर्थ त्याने केला त्याने केला हा परमार्थ, त्याने केला परमार्थ, धन्य तुकोबा समर्थ. नमस्कार.